बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सौ कांचनताई कुल हे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री शरदचंद्रजी पवार साहेब की जे राजकारणात मातब्बर मानले जातात, यांच्या कन्येच्या विरोधात आपण उभा राहिल्यामुळे देशभर आपली चर्चा होत आहे, तर याबाबत आपलं काय मत आहे?
मी म्हणजे सर्वसामान्य जनतेचे उमेदवार ह्या दृष्टीने मी या निवडणुकीकडे पाहत आहे आणि सर्वसामान्य जनता ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि त्या त्या दृष्टीने मी लढत आहे आता.
तुमचे पती आमदार आहेत दौंड तालुक्याचे, त्यामुळे तुम्हाला दौंड तालुक्याचा आतापर्यंत अनुभव होता, परंतु लोकसभा म्हटल्यानंतर तुमचा मतदारसंघ वाढलेला आहे, तर या काळात तुमचे रोज झंझावती दौरे चालू आहेत, काही टायमिंग आउट झाल्यामुळे तुम्हाला काही वेळ थांबावं लागतंय, पण आज बऱ्याचशा गावात अक्षरशः लोक तुमची वाट पाहत असतात असं जनतेतून बोललं जातंय, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
जनता म्हणजे मागच्या वेळी जनतेने ज्या मागच्या खासदार होत्या त्यांना दहा वर्ष दिली, पण विकासाच्या दृष्टीने तर बिलकुलही कुठे विकास झालेला नाही. विकास हा फक्त बारामती तालुक्यापुरता, पण बारामती तालुक्यात देखील सगळा विकास झालेला नाही. एका बारामतीत ठराविक ठिकाणीच विकास झालेला आहे. बाकीचे जे जिरायती गावं आहेत बारामतीत तिथे बिलकुल विकास नाहीये, तिथे बी अजूनही समस्या आहेत. आणि तिथे माझे सासरे आमदार होते तेव्हा ते आमदार असताना त्यांनी खूप कामं केलेली आहेत त्या तालुक्यांमध्ये.
आज प्रत्येक भागात तुम्ही जात असताना युवक युवतींमध्ये क्रेज आहे की आता तरी ह्या बदल नक्की घडवतील का, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
जी निश्चित युवक वर्ग तर आमच्या पूर्णपणे पाठीशी आहे, कारण की आमचे जे गुरु आहेत आदरणीय मोदी साहेबांना मानणारा युवक वर्ग आहे आणि देशाच्या आदर्श पंतप्रधान म्हणून मोदी साहेबांकडे पाहिले जाते. त्यामुळे युवकांची आम्हाला तर खूप ताकद मिळते आणि ही लढाई जनतेनेच हातात घेतलेली लढाई आहे आणि जनता अक्षरशः आमची वाट पाहते की आम्हाला जरी एखाद्या ठिकाणी जायला थोडा वेळ झाला तरी लोक तिथे थांबून राहतात की जाऊ द्या, एक दोन तास जाऊ द्या, पण ताई येणार आहेत आणि आपल्याला भेटणार. ही आपलेपणाची वागणूक जी आम्हाला मिळते आणि आम्हाला काही वाटतच नाही की आम्ही नवीन तालुक्यांमध्ये फिरतोय. सर्व आमची एक भावनिक नाळ या ठिकाणी निर्माण झाली.
आज तुमचे विरोधात ज्या सुप्रियाताई उभे आहेत आणि तुम्ही दोघेही बारामतीच्या कन्या आहेत, तर मतदारांमधून तुम्हाला काय प्रश्न प्रतिप्रश्न येतात या संदर्भात?
त्या फक्त बारामतीच्या कन्या आहेत, मी दौंडची सून देखील आहे आणि बारामतीची कन्या पण आहे, त्यामुळे सासर माहेर दोन्ही मला मतदारसंघातच आहे. आणि लोक पण खुश आहेत की चला आपल्या दौंडचे लोक म्हणतात की आपल्या सुनेला तिकीट मिळालंय, तर बारामतीचे लोक म्हणतात की आपल्या मुलीला तिकीट मिळालंय, त्यामुळे मला सोपे वाटते.
जनतेतून बोललं जातं किंवा विरोधकाकडून बोललं जातं की ज्या तालुक्यातला उमेदवार आहे त्याच तालुक्याचा विकास होतो, असं जनतेतून बोललं जातं, तर याविषयी आपलं काय मत आहे?
आम्ही दौंडचे जे आमदार आहेत राहुल दादा, तर त्यांनी एका तालुक्यापुरते मर्यादित काम केलेलंच नाहीये. त्यांचं काम हे सर्व तालुक्यांना सर्व समान विकास करण्याच्या दृष्टीने केलेलं आहे. याचंच जर तुम्हाला उदाहरण घ्यायचं म्हणलं तर बारामतीमधील चोपडा जे गाव आहे तिथे एका मंदिराचा जीर्णोद्धार होता, पण तिथे स्थानिक नेत्यांनी कोणी बिलकुल मदत केली नाही. पण तिथे दौंडचे जे आमदार आहेत राहुल दादा कुल यांनी मान्य जानकर साहेब आमचे त्यांच्या त्यांच्या मार्फत ते विका कामासाठी पाठपुरावा केला आणि तिथे दहा लाख रुपये मंजूर केले आणि त्या मंदिराचा आता जीर्णोद्धार झालेला आहे. आणि तुम्ही जर हे म्हणत असाल तर राज्यातून जे पेशंट येतात तर आपल्या तालुक्यापुरतं काम न करता आता आम्ही मतदारसंघामध्ये फिरतो, अनेक भोर असेल, वेल्हा असेल, सासवड असेल, बारामती असेल, तिथून अनेक पेशंट आम्हाला येतात आणि सांगतात की दादांनी आमचं हे हे मेडिकलचं काम केलेलं आहे. त्यामुळे दादांनी कुठलं लोकसभेचं इलेक्शन डोळ्यापुढे न ठेवता निस्वार्थपणे काम केलेलं आहे. आणि तुम्ही जर बोलला की लोकसभेचं मला उमेदवारी दिली तर सकाळी चार वाजेपर्यंत मला माहित नव्हतं की मला उमेदवारी दिली गेलेली आहे. त्या दिवशी सकाळी कार्यकर्त्यांचे फोन आले की वहिनी तुम्हाला उमेदवारी दिली, तरी माझा विश्वास नव्हता. जेव्हा दा आपले दादा आहेत राहुल दादा, त्यांचा माझा फोन झाला तेव्हा त्यांनी सांगितल्यानंतर माझी खात्री पडली की आपल्याला उमेदवारी मिळाली. आणि हे जी उमेदवारी दिली आहे ते दौंडचे आमदार राहुल दादा यांनी जो दौंडचा विकास केलाय, आता जे दौंडचा विकास करून जो दौंडचा कायापालट झालाय तो तो विकास पाहून पक्षाने जबाबदारी दिली आहे. त्या दृष्टीने आम्ही आता सामोरे जात आहे सगळ्या.
एक शेवटचा प्रश्न की दौंड तालुक्यामध्ये तुमचेच पती हे विद्यमान आमदार आहेत, तर त्यांनी जो आतापर्यंत केलेला विकास आहे किंवा जे काही काम आहे तर त्या रिलेटेड तुम्ही दौंड तालुक्यात म्हणजे पदयात्रा काढतात, त्यावर तुम्हाला काय अनुभव आला?
आमचा दौंड म्हणजे सगळा सुजलाम सुफलाम झालेला आहे. आधी दौंड आणि बारामतीची तुलना केली जायची, कारण की ह्या कुटुंबाने नेहमीच सर्व चांगलं ते फक्त बारामती सजवायची आणि बाकीचे तालुके कुजवायचे, अशा पद्धतीने काम चालू होतं. म्हणून माझी एक विनंती आहे की आता मला संधी मिळाली आणि निश्चित मी जेव्हा विजयी होईल तेव्हा ह्या जे सहा तालुके त्याचा सर्वांगीण समतोल विकास केला जाईल आणि दौंड बरोबर बारामती बरोबरच इतर तालुक्यांचाही आमच्या मार्फत विकास केला जाईल.
धन्यवाद.